नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील कोकरे गावात रानगव्याच्या हल्ल्यात शेतकरी पुंडलिक बापू सुभेदार वय छप्पन्न यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी चार ते साडेचार वाजण्याच्या दरम्यान श्री सुभेदार हे रामेवाडी या ठिकाणी शेतात काम करणाऱ्या शेतमजुरांना चहा देण्यासाठी गेले होते. त्याचवेळी सरस्वती सीताराम सुतार यांच्या गट नंबर सत्तावीस मधील ऊसातून अचानक एक रानगवा बाहेर येत त्याने हल्ला केला. या हल्ल्यात शिंग घुसल्यानं श्री सुभेदार गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने ग्रामीण रुग्णालय चंदगड इथं दाखल करण्यात आलं, परंतु दुखापत गंभीर स्वरूपाची असल्यानं पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज इथं नेण्यात आलं. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच परिक्षेत्र वन अधिकारी तुषार गायकवाड, वनपाल कृष्णा डेळेकर, चंद्रकांत पावसकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. तसेच त्यांनी उपजिल्हा रुग्णालयात जाऊन मृतकाच्या कुटुंबियांना भेटून सांत्वन केलं. यानंतर पंधरा सप्टेंबर रोजी सहाय्यक वनसंरक्षक विलास काळे यांनी मौजे कोकरे इथं जाऊन कुटुंबियांना आर्थिक सहाय्य जाहीर केलं. मृतकाच्या पत्नी अनिता पुंडलिक सुभेदार यांच्या नावे तातडीनं पाच लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. एकूण पंचवीस लाख रुपयांची मदत मंजूर झाल्याचं त्यांनी सांगितलं. धैर्यशील पाटील, उपवन संरक्षक कोल्हापूर यांनी तातडीनं मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना पंचवीस लाखांचं अर्थसहाय्य मंजूर केलं. या प्रसंगी सरपंच, पोलीस पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते. वन विभागाकडून सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात आलंय की शेतात वन्यप्राणी दिसल्यास तात्काळ वन विभागाला माहिती द्यावी, तसेच शेतकाम करताना सतर्कता बाळगावी.